एकदा केव्हा तरी शांतपणे बसावं आणि वयानुसार आपण काय काय गोष्टी सोडल्या याचा आढावा घ्यावा. मग लक्षात येतं की आपण गाबोळलेली चिंच अनेक वर्षात खाल्लेली नाही. जत्रेत मिळणारी पत्र्याची शिट्टी वाजवलेली नाही. चटक्याच्या बिया घासून चटके द्यावेत असं आता वाटत नाही, कारण परिस्थितीने दिलेले चटके सोसतानाच पुरेवाट झालेली आहे. कॅलिडोस्कोप पाहिलेला नाही. सर्कसमधला जोकर आता आपलं मन रिझवू शकत नाही. तसंच कापसाची म्हातारी पकडण्यातला चार्मही राहिलेला नाही. कापसाच्या म्हातारीने उडता उडता आपला बालपणीचा सुखाचा काळ स्वतःबरोबर कधी नेला हे आपल्याला कळलंच नाही. आता त्या ट्रिप्स नाहीत, दोन दोन मुलांच्या जोड्या करून चालणं नाही, विटूदांडू नाही, साबणाचे फुगे नाहीत, प्रवासात बोगदा आला तर एक अनामिक हुरहुर नाही. त्या उडणाऱ्या म्हातारीने हे सगळे आनंद नेले. त्याच्या बदली तिचं वार्धक्य तिनं आपल्याला दिलं. म्हणूनच ती अजून उडू शकते, आपण जमिनीवरच आहोत.